Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंग एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन ग्रामपंचायतीच्या वतीने उत्साहात साजरा. देशभक्तीपर गीत, रॅली आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी गावात भरला उत्सवाचा रंग. जत तालुक्यातील वळसंग गावात एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन ग्रामपंचायतीच्या वतीने अत्यंत उत्साहात आणि साज श्रीमंतीने साजरा करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सरपंच सौ पूजा रमेश माळी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहण सोहळ्याला उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, आजी माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व हायस्कूलचे मुख्याध्यापक, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात देशभक्तीपर गीतं, भाषणं तसेच देशसेवेचा गौरव करणारे विविध सांस्कृतिक उपक्रम राबवण्यात आले. विद्यार्थ्यांनी व स्थानिक कलावंतांनी आपल्या सादरीकरणातून उपस्थितांना भारावून टाकले. सर्वांनी एकमेकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देऊन देशप्रेमाचे स्मरण केले. ध्वजारोहणानंतर गावातील मुख्य रस्त्यावरून लहान मुलांची भव्य व देखणी रॅली काढण्यात आली. तिरंग्याच्या लहरीत देशभक्तीपर घोषणा आणि गीतांनी संपूर्ण वातावरण देशप्रेमात न्हालं. लहान मुलं, युवकांनी हातात तिरंगा घेऊन भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणांनी वातावरण भारावून टाकलं. रॅलीत पारंपरिक वेशभूषा, देशभक्तीचे संदेश असलेले फलक, रंगीत बॅनर्स आणि फुलांची सजावट यामुळे रॅली अधिक आकर्षक ठरली. या उत्सवाचे विशेष आकर्षण म्हणजे विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि शाळकरी मुलांचे सादरीकरण होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी ग्रामस्थ, शिक्षक, स्वयंसेवक आणि ग्रामपंचायतीचे कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. संपूर्ण कार्यक्रमात सर्वांनी देशसेवेचा नवा उत्साह आणि प्रेरणा घेतली. गावातील एकतेचे आणि राष्ट्रप्रेमाचे दर्शन या निमित्ताने पुन्हा एकदा घडले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.